उद्या सव्वीस जानेवारी आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन आहे आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं लातूरचे पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी आली आहे उद्या प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आणि आपल्या तिरंग्याचं झेंडा करायला लातूर या ठिकाणी म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये आणि तिथल्या असणाऱ्या मुख्यालयामध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये हा कार्यक्रम होणार आहे तसं होईल तरी पहिली पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे महायुतीचं सरकार देवेंद्रजी फडणवीस आमचे मुख्यमंत्री आणि सर्वांच्याच माध्यमातूनही जबाबदारी दिली आहे नक्कीच तिकडच्या लोकांच्या अपेक्षा माझ्याकडनं असणार पालकमंत्री म्हणून काम चांगलं व्हावं सर्वांच्या सर्वांना बरोबर घेऊन आणि सर्वांच्या सहकार्यानं चांगलं प्रभावीपणे सर्वसामान्य लातूरकरांसाठी जे काही मला काम करता येईल जिल्ह्याच्या प्रगतीसाठी जे काही करता येईल तिथल्या ज्या काही समस्या आहेत जे काही विकासवृद्ध कार्यक्रम असेल कामं असतील त्यासाठी मी प्रयत्न पालकमंत्री पदावरून साताऱ्यात कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे तर कार्यकर्ते सव्वीस जानेवारीला उपोषणाचा पवित्रा धरला आहे तर काय सांगाल कार्यकर्त्यांना शेवटी या पालकमंत्र्यांच्या जबाबदाऱ्या मुख्यमंत्र्यांनी दिल्यात आणि त्याच्यामध्ये काही नाराजी असल्याचं काही कारण नाही जबाबदारी दिली ती जबाबदारी ते पालकमंत्री म्हणून बाबा मुख्यमंत्र्यांचा तुमचा फोन झाला असल्याचं सूत्रांची माहिती आहे बा काय सांगितलं नेमकं ने काय मुख्यमंत्र्यांनी ने आश्वासन दिले तुम्हाला पालकमंत्री पद देणार साताऱ्याचं मिळणार का कार्यकर्त्यांना काय असं काही नाही भारतीय जनता पार्टीमध्ये अशी कुठलीही पद्धत नाही की पालकमंत्रीपद मागून घ्या किंवा मंत्रीपद मागून घ्या किंवा ती पण जी काही दिली गेली ती पण मागून घ्या असं नाही मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी तो अधिकार त्यांच्या याच्यामध्ये योग्य पद्धतीनं वापरून जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल आमचं आम कोणाचंही कधीच नाराजी नव्हती आणि कधी नाराजी असं काय कारण बाबा लास्टचा प्रश्न शंभूराज देसाईंचं काल मोठ्या उत्साहात स्वागत झालं पण भाजपचे कार्यकर्ते नाराज दिसले कोणीही तिथे उपस्थित नव्हतं असं काय नाही आता शंभूराजे देसाई आपले जिल्ह्याचे आधी पण पालकमंत्री होते जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि नक्कीच आमचे महायुतीतले ते सहकारी आहेत आता मंत्री म्हणून आम्ही दोघं पण मंत्रिमंडळात काम करतोय आणि आम्ही सगळे चौघ पण आम्ही जिल्ह्याचे जे मंत्री आहोत आम्ही हातात हात घालून जिल्ह्याच्या प्रगतीसाठी काम करत राहणार आहे आज ज्या लोकांच्या जबाबदार अपेक्षा आहेत आमच्याकडनं चार मंत्री पद तर खरं म्हणजे ह्या सगळ्याच्यामध्ये जी, जी काही चर्चा होत राहते त्यात काही अर्थ नाहीये या नाराजीच्या चर्चेला पण सगळ्यांनी मिळून चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यासाठी जिल्हावासियांसाठी सातारासाठी आपल्याला काम बाबा तुम्ही नाराज नाहीये ना, जी जी ना, जी ना, जी ना Thank <laughs> you.